अरे माझ्या बा, आमच्या आईने एवढे टोस्ट आणले तर त्यांना बघून आमचा बाबू दादा कसा बोलला,
असा आरो माझ्या
अरे माझ्या.
विशाल पटा विशाल पटा
तू का आता
कुठे?
नाही जाऊन देणार, थांब दोन मिनिटं. नौटंकी बघा. पप्पा भिजून आले, चल पप्पाला आंघोळला पाणी द्यायला लागेल. तर नमस्कार मित्रांनो, सकाळची वेळ आहे आणि बाबू दादा जस्ट उठलाय आणि बघू शकता. बाबू दादा हॅलो कर. तू काय करतो तू? ती बोल टोस्ट खातो, दाखव. मग टोस्ट दाखव त्यांना. टोस्ट कसे लागतात? मस्त लागतात टोस्ट ना. त्यांना बोल बाय बाय, हॅलो कर, hi guys, bye bye. तर आता आपण आलेलो आहोत आमच्या बेड्यामध्ये, बघू शकता. आणि जाल करायला लावले, वरती मासे सुकत टाकलेले आहेत. थांबा तुम्ही मासे दाखवते. बघू शकता तुम्ही मासे सुकत ठेवलेले आहेत. आज सोमवार असल्यामुळे कोणी खाणार नाही आणि वरती काठे ठेवायला लागते, नाहीतर मग मांजर येऊन सर्व मासे खाऊन जाते आमचे. आणि हा बघा साई आमचा. साई काय आहे तुझे नाटक इकडून तिकडून काय आहे? चार टाकले ना एवढी, खा अजून पाहिजे. आले थांब. साईला खुराक टाकायची आता, त्याची वेळ झाली खुराकाची, तर मी जाते आता साईला खुराक वगैरे टाकते आणि चार पण टाकते. हे बघा मित्रांनो, त्याला चार पण टाकून झाली माझी थोडीशी. आणि आता त्याचा खुराक खाऊन झाला का मग ते बनवलं आहे ते बाजूला करावं लागणार आहे मला.
तर त्याचा खुराक खाईपर्यंत मी दुसरी कामं करून घेते. Bye bye. तर मित्रांनो, आत्ता जस्ट आपल्या साईला खुराक वगैरे टाकलेला आहे मी. बघू शकता कशा प्रकारे तो साई आमचा लाडका खुराक खात आहे. आणि त्याला चार पण थोडी जास्तच टाकते, कारण की आजचा पूर्ण दिवस बघू शकता तुम्ही पावसाचा आहे आणि सगळीकडे पाऊसच पाऊस आहे. आता ही जी चार उघडी आहे ज्याच्यावरून कपडा काढलाय ते टाकते आणि पुन्हा कपड्याने तिला झाकून घ्यावी लागेल. तर चला मग आता मी जाते घरामध्ये. आता आले मी साईकडून जाऊन आणि पाठीमागे मशीनला लावलेत कपडे धुवायला. आज जास्त नाही बाहेरचे कपडे काढले, म्हणजे ब्लँकेट वगैरे होते घरातले ते नाही घेतले, कारण की पावसामुळे आज तर वाढणारच नाही. काल उघडझाप होती, त्याच्यामुळे अर्धे कपडे आईने आमच्या धुवून सुकून ठेवले. ते पण त्यांना अर्धा अर्धा पाऊण तासांनी येऊन जाऊन करावं लागत होतं. बघा आजचा पूर्ण दिवस पावसातच असणार आहे, त्यामुळे जास्त कपडे नाही धुवायचे, जे आहेत तेच धुणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत राणीकडे. बघू शकता राणीची चार संपूर्ण संपलेली आहे. तिला आता चार टाकायची आहे. तर चार तिला साईच्या तिकडनं आणावी लागणार आहे. तर आता जाते मी आणि राणीसाठी चार घेऊन येते.
मारलं बा.
हा बोल, काय बोलला बाबू दादा?
आलं मारलं बा.
हा अजून पुढं.
आलं मारलं बा.
अरे माझ्या बा, आमच्या आईने एवढे टोस्ट आणले तर त्यांना बघून आमचा बाबू दादा कसा बोलला,
असा आरो माझ्या बा.
अरे माझ्या बा एवढे टोस्ट आणले. बाबू दादा कुठे बसले? त्याला नाही द्यायचं खायला. आजी आजोबांचा लाडका ना तू, मस्ती करायला पण तेवढाच.
बाबा सांग ना सिग्नल लावायला काटू.
बाबा सांग ना कार्टून लावायला. रात्रीचे दीड दीड वाजेपर्यंत असेच नाटकं चालू असतात आमच्या बाबू दादाचे.
ए नको ग.
हॅलो गाईज, आमच्या इथं काम करायला माणसं आलेली आहेत. <laughs> मजूर मजुरीशी घेतल्यात यांना, मजुरीशी घेतल्यात.
हम्म. पोपटच टाकेल ना.
हजेरीचे पैसे नाही भेटणार खाऊन पिऊन.
सामान आता रवा येईन कसा कसा ठेवला त्या मला येईन सामान.
तिकडचा डबा आहे त्याच्यात रवा आणि माझं सगळं आहे.
याच्या
हा हा दोन्ही पिशव्या आहेत. आणि डालडा इथं पिशवीला होता आणि तूप इथं तसे फ्रीजमध्ये बघ गोवर्धन. तर या
बरोबर आहे ना.
हे कितीची पाकिट आहे ती?
अर्धाच आहेत.
अर्धाची.
चलो अभी मेरे साथ है तो कौन है?
हाय, प्रांजली आहे मी.
प्रांजली नाव सांगते. चले.
ते कट करा, एडिट करा ताई, थांबा मी.
नाही, मी नाही एडिट वगैरे करणार, मी टाकणार आहे पूर्ण असंच असंच. ते बघ, चप्पल घालून आले. यो आहे आमचं घर. जा जाळ कर जा आता, जाळ कर जा. माहिती आहे ना, करता येतो का? दाखव.
इथं ना.
फाटी टाका इकडं. साईकडं नको जाऊ पहिले, साईकडं नेतो की दर्शन द्यायला तुला. जाऊ दे अजून आतमध्ये, जाऊ दे अजून आतमध्ये. वरून टाक, वरून, या साईडनं वरून.
बोलून टाकू.
हम्म हम्म असा सही पकडे. हा, तो त्या साईडनं टाक वरून.
चल.
हम्म हे कशासाठी जाळ केलं माहिती आहे का?
हम्म.
उभी राहा, दाखवतो तुला. हां, ऊपर का वो काडी है वो निकाल. हां हां हो, नाही नाही, <laughs> नको टाकू नको ती.
इथं टाकायची.
तिथे इकडं. हां, आणि ते बघ, ते वरती घे, तो वरती घे, इकडनं इकडनं वरती घे. हं. हे काय आहे?
मासा आहे.
हां, ये काय है दिखा.
इथून नाही होत ना.
हे तिकडं पाहायला बघ ना,
हम्म.
बघू रिएक्शन.
सुकवायला.
हा, सुकायला. सुके मासे खाल्लेत का
हे नाही खाल्ले.
गावाकडे? हे नाही खाल्ले काय? दुसरे खाल्लेत. हे छोटे छोटे आता आलेत ना. चला आता साईकडे नेतो तुला.
हा बघा ताई.
तर मित्रांनो, आमच्या प्रांजलीला भेटायचे साईला. साई कुठे बोलत होती, तर बघू शकता ते आलेली आहे पाठीमागून. हा एक साई आणि साईचं घमेला काढायचं आहे. ओके, बाजू नाही जाऊन देणार. थांब दोन मिनटं, चारडा करायला तुला. पकडा असा कॅमेरा खाली, इधर नाही हात लागणार का.
हा आमचा साई किती मोठा आहे ना.
आता दे तुला हात लावून. बघू शकता मित्रांनो, या अशी जवळ आहे, माझ्या जवळ आहे. हळूहळू ये. नाही नाही, नवीन माणसाला जवळच येऊन देत नाही. इकडे हे पण जवळ आलो. नाही नाही, हातात नाही लावून देणार. आलो आलो.
अजून टाकायचं आहे ना, मग टाक. वाटी घ्या ना, नाही तर ह्यो चमचा घ्या.
नो ना सांग, वाटीने आणला समज. कुठला मग आहे ना?
माझा वाटीचाच अंदाज आहे.
मग कुठला असा या करायचा की केला पण असा टाकता.
आता बघ.
मी हिला काय म्हणतो, आम्ही करायला बघून बघून घेत जा ना, म्हणजे मला टेन्शन नाही राहत कधी.
विशाल पटा.
विशाल पटा टाका चायच्या बरणी.
तू का आता
कुठे? चाय चायची बरणी का?
बरणी
मामीला, मामी तू का मामीला तुझं, मामीला
प्रांजलीला माहिती आहे बघा. प्रांजली
हा बघा आहे.
मामीला तुझं,
वरती.
ही का?
हा लाल.
होय, दोन एक टाकले.
आ
एक टाकले.
मामीला दे, मामीला
एक टाकले का?
हा.
जातो मामीला.
एक अजून टाका थोडा.
बघ, अरे बाबा परला
ला
बापा.
छी झाला.
नाही बस.
नल आलं.
नल्ला आलेलाच आहे.
बाबू दादा बनवतो करंजी.
नल्ला आलं. तुला आलेलाच आहे. नाही, अख्खा दिवस नसला ना ग बसल, फोन नसला ना घरात का कार्टूनवर अख्खा दिवस बघत बसल. रात्री दीडवाला बाबा सांग ना कार्टून लावायला, बाबा सांग ना कार्टून लावायला, बाबा बोलतात.
अगं.
हॅलो गाईज, आमचा बाबू दादा खात आहे मावा. मलाही मावा. आणि आता फिनिश झाला. कुणी आणलेला माहिती का? मामाने. कुणी आणलेला? मामाने आणलेला खाऊ. बघा कशा प्रकारे खात आहे. बघतो बघा कसा. मला दे. आ
नको मारला.
मला आणलाय मामाने. आ
नाही कोण नाही.
मला पाहिजे.
नाही.
अरे दे रे, मला दे.
नाही.
बघा कसं देत नाही मला. हॅलो, मन जाईल नाही तो कोणचं. तर बघू शकता मित्रांनो, संध्याकाळच्या वेळ आहे आणि अजून काका वगैरे कोणी नाही आले. आणि आमच्या बाबूदादांनी सगळीकडे अशा उशा काढून लावल्यात खेळायला. बारका नाना आमचं पबजी खेळतोय आणि बाबूदादा उशांसोबत खेळतोय.
यार. अंदर अंदर है यार.
बाबा दादा इकडे बघ, सांग मी काय करतोय. बाबा दादा काय करतोय? कार्टून बघतोय ना?
हम्म.
हां, गाडी नाही ना खेळत? मग ही नेऊ का मी? ही दिला देऊ?
नको.
देतो ना.
What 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 बोलायला बोट.
हा हा येऊन दे, येऊन दे.
तर आमचा बाबूदादा आता तिथे खेळत आहे आणि मध्ये मध्येच कार्टून पण बघत आहे. आणि ते मी एडिटिंग चालू केलेलं आहे, बघू शकता. वेळ नाही मिळाला आणि आत्ता गणपतीमध्ये तर वाटत नाही लवकर अपलोड करायला मिळेल, पण मी शूट काढून ठेवेल आणि जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी अपलोड करून टाकेल. तर हॅलो एव्हरीवन, आत्ताच मगाशी आमची प्रांजली वगैरे आलेली, मम्मी आलेली, ती येऊन गेली, थोडी हेल्प केली मला. आणि बाबूदादा बघू शकता तुम्ही कशा प्रकारे खेळत आहे. आज त्याने खेळायला गाडी घेतली. बाबूदादा ही गाडी घेतली का खेळायला आहे बघ. आणि सोबतच कार्टून पण बघत आहे. तर त्याला मी खायला फ्रूट कट करून देत आहे. का हा काय खातो तू? पेर का? हे काय आहे?
ताकद
हे फ्रूट का ताकद येते का? अरे वा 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 वा, दाखव अजून ताकद दाखव. खा फ्रूट. खा. इकडची दाखव ताकद, इकडची. वाव, फ्रूट खाल्लं ताकद येते.
ताकद
दाखव बाबू दादा, परत दाखवा. फ्रूट.
दोन ताकद
वाव, दोन ताकद, दोन फ्रूट खाल्ल्यावर दोन ताकद होते.
इथं
हा हम्म
हॅलो हॅलो
हम्म
हॅलो कुठे होती?
इथे हॅलो करायचा,
हॅलो
बोला हाय गाईज.
हॅलो
आता कर इथेशी बोल, इकडे बघ, हॅलो कर बच्चा, हाय गाईज कर, हाय गाईज बोल.
हॅलो.
आमचा बाबू दादा हॅलो करतो, हाय गाईज करतो. बघा आपला लपून बसला, लपाछपी खेळतो.
परशी
बाबू दादा कुठे गेला? बाबू दादा कुठे आहे? इथं दिसत नाही. अरे बाबा, बाबू दादा कुठे आहे? दिसत नाही. अरे बाबा पडशील ना. बघतो हा इकडे आता आपला दादा मी राहतो मुशी.
चाललो का? गेलं इकडं.
ठेवायच्या याच्या पाय ठेव. पडला असता ना आता मित्र बाबू दादा ये ना मग इकडं. बाबू दादा कुठे गेलता? हा नको उडी नको, पडला असता ना आता. बाबू दादा कुठं लपून बसलेला?
काय
बघा आमचा बाबू दादा किती मस्ती करतोय.
हम्म.
आज घर खाली खाली आहे ना बाबू दादा, आज जास्त मस्ती नाही करत ना?
जा ना
ब्रिज मिल जाए और ट्रैक क्लियर होके सिग्नल ग्रीन
मग खाऊ का?
का बाबा तुम्ही का?
हो जाए। इसी उम्मीद में निकल पड़े सारे वापस स्टेशन की ओर।
त्या काय प्रॉब्लेम नाही.
ये रहा फॉल्ट। कोई रैम्पर ट्रैक में फंस गया था, जिससे ये पॉइंट सेट नहीं हो रहा था। तो बताओ, बिना पॉइंट सेट हुए कैसे बॉबी को ग्रीन सिग्नल मिल पाता?
जर पटकन मला जायचं, जायचं कपडे घालायचे ना.
एक
बाबा चालत बोम, तुला नाही. पप्पा पण येतील, चला आता.
कुठं आलाय?
मग अशी केलवलेलं होते फोन केलेला तर. आज आमच्या पप्पाची ड्युटी आहे खोपोलीला. बाबा उषा उचलून ठेवू का द्या? पडला बाबू दादा, कसा पडला? अय उषा उचलून ठेवू द्या. हे नको जाऊ बाबू, लागेल.
इंडियन रेलवेज का सिग्नलिंग सिस्टम एक बहुत ही डिटेल्ड और सेफ्टी फर्स्ट मैकेनिज्म है।
बाबू दादा तुझी हेअरस्टाईल दाखवूया त्या
प्लानिंग और हर ग्रीन सिग्नल के पीछे सेफ्टी
बिचाराला. काल सकाळी चाचूने नेलेला हेअरस्टाईल करायला आणि दोघांचे पण हेअरस्टाईल सेम सेम केलेले आहेत. पाणी आणते हा? असं नाही बोलतो पप्पा आले बघ जा आता. आता आलेले आहेत आमचे शेठ आणि आता बाबू दादा बघा कसं करेल. दरवाजा नाही लावायचा, पप्पा आले आहेत बघा, दरवाजा लावतो.
माझ्या आता
असं पकडू का तुला? नौटंकी बघा. पप्पा भिजून आले, चल पप्पाला आंघोळला पाणी द्यायला लागेल. चल बाजू बाजू, पप्पाला घरात येऊ दे. अरे बापरे, बरं नाही वाटत पप्पांना. चल बाबू दादा, असं नाही करायचं. बाजू पप्पांना पाणी ओतायचं. आज गेट नाही पडला.
तुला साफ केली.
बाबू दादा आमचं जेवण करत आहे आणि पप्पा बिमार आहेत बिचारे, झोपलेत, कामावरून आलेत ना. तिखट लागला बाबू दादा? हा पी पाणी पी. बटू तिखट आहे ना, पी पाणी पी पी.
तर हॅलो एव्हरीवन, आत्ता बघू शकता सव्वा अकरा झालेले आहेत रात्रीचे आणि बाबू दादा आमचा अजूनही झोपलेला नाही आहे. शेठची तब्येत डाऊन आहे आणि तो तरी पप्पाच्या कुशीत जाऊन झोपला आणि मोबाईलवरती कार्टून बघतोय. तर माझे ब्लॉग दोन तीन दिवस झाले येत नव्हते, संडेचा पण स्किप केला आहे आणि इकडे एडिटिंग चालू आहे, बघू शकता तुम्ही. तर आजचा ब्लॉग मी इथे सेंड करते. Bye bye.